साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात या कथेचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतेय Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात, भाग 28. दुसऱ्या दिवशी क्षितिज नेहमीप्रमाणे फॅक्टरीत आला. विसरलाही होता की श्रावणी मुंबईला जाणार होती. त्याचा तो कामात बिझी होता. सोबतच पुण्यातल्या ऑफिसमध्ये काय चाललंय हेही साईड बाय साईड पाहणं चालू होतं. आणि एक गोष्ट निश्चितच त्याच्या लक्षात आलेली की सगळे डिसिजन घेणारा आर्यश आणि सगळं काही तोच करतोय एवढंच त्याच्या लक्षात येऊ लागलेलं. हे सगळं त्याला एक्सेप्ट करणं खरं तर अवघड जात होतं, कारण आर्यश असं काही करत असेल हे त्याला खरं वाटत नव्हतं. आणि हे सगळं मॉम डॅडला सांगणं तर फारच कठीण काम असणार होतं. ज्या मुलाला त्यांनी आपल्या घरात जागा दिली, ज्याला घरातल्यासारखं वागवलं, ज्याला सगळे अधिकार दिले, तो त्याच्या अधिकाराचा वापर असा करत होता. हे सगळं स्वीकारण्यापेक्षाही तो असं वागतोय ही गोष्ट त्याला त्रासदायक होत होती. मॉम डॅडची सगळी शिकवण चुकीची ठरत असल्याचं दिसत होतं आणि जेव्हा त्यांना हे कळेल ते किती दुखावले जातील ही गोष्ट त्याला त्रास देत होती. आणि आता क्षितिज फक्त नाईलाजास्तव त्याच्या विरोधातले हे पुरावे गोळा करणार होता, कारण मॉम डॅडना हे सत्य असंच सांगून तर चालणार नव्हतं, त्यासाठी पुरावे लागणार होते. त्यानं पहिलं त्याच्या विश्वासातील ऑफिसमधल्या त्या व्यक्तीला फोन लावला. हॅलो, आता माझं नीट ऐकायचं. आर्यशवर आणखी कडी नजर ठेवायची आहे. तो कुठे जातो, कोणाला भेटतो, कोणाच्या संपर्कात आहे हे सगळं बारकाईने मला समजायला हवं. सोबतच त्याचा असिस्टंट जे काही करणार आहे त्यावर प्रोसेस करण्याआधी त्यालाही न कळता गोष्टी माझ्यासमोर डिस्कस करायच्या आणि मगच पुढे जायचं. जर आणखी कोणी स्टाफमध्ये त्याला या सगळ्यात मदत करत असेल तर तेही कोणालाही खबर न लागू देता मला कळवायचंय. मग पुढचं पुढं बघू. येस सर, तुम्ही निश्चिंत राहा. पलीकडून उत्तर आलं.
ओके, गुड म्हणत क्षितिजने फोन ठेवून दिला आणि पुन्हा विचारात हरवला. आता हळूहळू सगळं काही त्याच्यासमोर आरशासारखं स्वच्छ असणार होतं आणि आर्यशने सगळ्या डिसिजन्सवर अंमलबजावणी करण्याआधी सगळ्यात आधी क्षितिजला ते समजणं गरजेचं होतं. यासाठी तो प्रयत्न करत होता, जेणेकरून तो योग्य तो डिसिजन घेऊन पुढे होणारा धोका टाळणार होता. शिवाय आर्यशने केवळ धीरजला काढून बॉडीगार्ड बदललेला, असिस्टंट नाही. याचा अर्थ त्याचा असिस्टंटही त्याला मिळालेला असू शकतो अशी शंका क्षितिजला होती. तो अगदी सावकाश आणि सावधपणे पुढची पावलं उचलत होता. आर्यशच्या याच वागण्याने आतून दुखावलेला क्षितिज त्याच विचारात हरवलेला. स्वतःच्या मनाला या सगळ्या गोष्टी फेस करण्यासाठी तयार करत होता. एवढ्यात एक 3च्या दरम्यान विल्यम श्रावणीचा येणारा कॉल घेऊन त्याच्याकडे आला. सर, त्या श्रावणी मॅम कॉल करत आहेत, काय करू? आता माझा मूड नाही आहे विल्यम, तिला सांग मी मीटिंगमध्ये बिझी आहे. ओके. हॅलो, मी विल्यम बोलतोय. सर जरा बिझी आहेत मीटिंगमध्ये, नंतर कॉल करते. ओके, पण मग मीटिंग झाल्यावर त्याला सांगा हा आठवणीने फोन करायला. हो हो नक्की म्हणत विल्यमने फोन ठेवून दिला. काय झालं सर, टेन्शनमध्ये आहात का? हो ना, खूप सारं शॉकिंग चालू आहे रे आयुष्यात. कशाबद्दल सर? मी इकडे आहे विल्यम, पण तिकडे ऑफिसमध्ये काही ठीक नाही आहे. I think खूप मोठी साजिश चालू आहे. I am sure. एकदा समोर येऊ दे सगळं, मग बघणार आहे एकेकाला. पण सर, तिथं आर्यश सर आहेत ना, मग काळजी करण्याचं असं काय कारण? तो आहे तेच तर काळजीचं कारण आहे. तो काहीतरी वेड्यासारखे डिसिजन्स घेत आहे, तिथे काहीतरी गडबड नक्कीच आहे. मग कार्तिक सरांना सांगा ना सर. एवढं सोपं नाही आहे ना William. It's okay, I am just tired. आज लवकर निघूया का? ओके, तुम्ही म्हणाल तसं. चलो then. विल्यमच्या पाठीवर थोपटून त्याने त्याचे जॅकेट उचललं आणि पाठोपाठ विल्यमही निघाला. क्षितिजचं खरं तर आज कशातच लक्ष लागत नव्हतं. न हे काम सोडून तिकडं पुण्याला जाऊ शकत होता, ना कार्तिकला याची कल्पना देऊ शकत होता. सगळं काही आपल्याला हँडल करावं लागणार आहे याची त्याला पुरेपूर कल्पना होती आणि तो ते सगळं एकटाच हँडल करणार होता.
विल्यम आणि क्षितिज घरी पोहोचले आणि वैतागलेला क्षितिज वाड्यात शिरला तर समोरच अवनी कुंड्यातील झाडांना पाणी घालत होती. तिचंही नेमकंच त्याच्याकडे लक्ष गेलेलं, पण आताही तो दिसताच तिने रागातच नजर त्याच्यावरून हटवली आणि पाणी घालण्याचं काम करत राहिली. अजूनही ती रागात आहे पाहून त्यानेही तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि वर जाता जाता पाठीमागून येणाऱ्या विल्यमला आदेश सोडला, William, I want tea, please arrange it. आणि म्हणतच तो वर निघून गेला. Okay sir. Shivram, Shivram. William शिवरामला हाका मारू लागला तसं अवनीने पाण्याचा मग जरा आपटलाच. तो नाहीये घरात, मी इथं दिसते ना, मी ऐकलंय चहा हवाय ते. एक 5 मिनिटे मिळतील का मला तुमच्या साहेबांकडून? अहो अवनी मॅडम, सॉरी, पण तुमचं काम चाललेलं म्हणून मी. विल्यम नरम होऊन म्हणाला तसं अवनीला आपण त्याच्यावर चिडलो याचं वाईट वाटलं. बरं बरं ठीक आहे, आणते 5 मिनिटात चहा, म्हणत ती तशीच किचनमध्ये निघून गेली. वर खिडकीत पोहोचलेला क्षितिज वरूनच पाहत होता, मुद्दामच विल्यमला म्हणाला होता. आणि आताही वैतागलेल्या त्याच्या चेहऱ्यावर तिचं हे वागणं पाहून हास्य उमटलं आणि तो फ्रेश व्हायला खाली आला. फ्रेश होईपर्यंत तिचा चहा बनवून झालेला. क्षितिजने कपडे बदलले आणि खाली आला. त्या डोंगरावरच्या मंदिरात जावं असं त्याला प्रकर्षाने वाटत होतं. चहा घ्यावा आणि विल्यम सोबत सरळ तिथे त्या डोंगरावर शांततेत जाऊन बसावं असं वाटत होतं, कारण मनाच्या कोपऱ्यात आर्यशच्या त्या विचाराने शांतता वाटत नव्हती. काहीच वेळात अवनी चहा घेऊन आली आणि तिनं विल्यमला हाक मारली, अहो विल्यम साहेब, चहा. Thank you हा मॅडम.
तर चहा.
Thanks William, म्हणत त्याने तो चहा विल्यमकडून घेतला आणि ओठाला लावला. एक घोट घशातून खाली जाताच खूप छान वाटत होतं. ऑसम हा William, now I am feeling better, तो पुन्हा विल्यमला म्हणाला. इथे आल्यापासून चहाची सवय लागली या विचाराने त्याला आश्चर्य वाटत होतं. तिथेच असणारी अवनी मात्र तिचं तिचं काम करू लागली. मनातून विचार करत होती, चहा बनवला मी आणि thank you विल्यमला, वा हे चांगलं आहे. तिचा ओठांचा कोपरा नाखुशीनेच वर दुमडला गेलेला आणि क्षितिजला नेमकंच हे दिसलं. ते पाहून पुन्हा त्याच्या चेहऱ्यावर हास्य उमटलं. एवढ्यात मंजिरी ही शाळेतून आलेली दिसली तसं क्षितिजने तिला जाणून बुजून प्रश्न केला, अरे वा, सुटलं तुझं स्कूल मंजिरी?
हो, ती गोड हसून म्हणाली. आणि कोणत्या स्टँडर्डला आहेस ग तू? मी आता 10thमध्ये आहे. अरे च्छा, म्हणजे अभ्यासही खूप असेल नाही? छान छान, अभ्यास कर हा मंजिरी. हो, आलेच मी, म्हणत स्मित करत ती तिच्या रूममध्ये निघून गेली. इकडे दोघांनी आपापला चहा संपवला आणि कप खाली ठेवलाच होता, एवढ्यात पाठोपाठ एक ओळखीचा आवाज वाड्यात शिरला. हे हाय क्षितिज, thank God तू इथंच आहेस. मला वाटलं ऑफिसलाच गेला आहेस. धावत आलेली श्रावणी बहुतेक तिला धाप लागलेली. तू इथं? अगं तू तर गेली होतीस ना मुंबईला? क्षितिजने विचारलं. आणि त्यावेळी श्रावणीला तिथं आलेली पाहून अवनीच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले. ती मुद्दाम गेली नसणार, लगेच कळत होतं. अरे ट्रेन चुकली, ती म्हणाली. तसं अवनीच्या गालात उपहासात्मक हास्य पसरलं आणि ती सरळ मान हलवत आत निघून गेली. What, train चुकली? सिरियसली अशी कशी ट्रेन चुकू शकते? थोडी ना पहाटेची होती. <laughs> क्षितिज हसला. तुझ्यासाठी चुकवली असं समज. अरे बाप रे, माझ्यासाठी कशाला? ओ मॅडम, माझं नाव उगाच नका घेऊ. अरे बरं ऐक ना, आता काय करतो आहेस? काही नाही. का? त्याला डोंगरावरल्या मंदिरात जायचं होतं, पण त्याने तिला सांगणं टाळलं. ऐक ना, इथं डोंगरावर खूप सुंदर मंदिर आहे, आपण जाऊया का दोघंच? मी सांगते ना तुला कसं जायचंय. हो, पण दोघंच? त्याने भुवया उंचावत विचारलं आणि बळेच हसला. एकतर नको त्या व्यक्तीसोबत तिथं जायचं काही त्याच्या मनात नव्हतं आणि तिचं दोघंही या शब्दानेच त्याला क्षणभर भीती वाटली. ए क्षितिज, प्लीज ना, अरे खूप सुंदर मंदिर आहे ते, तुलाही खूप आवडेल आणि मला उद्या जावंच लागेल. आता आज थांबलेच आहे तर जाऊया ना, पुन्हा माहीत नाही कधी भेटू. ती विचारत होती आणि एवढ्यात अवनी बाहेर आली. तिनंही ते ऐकलं असावं आणि आता क्षितिज काय उत्तर देतो जणू हेही तिला पाहायचं होतं. ती काही ना काही काम करत असल्याचं दाखवत बाहेर आलेली आणि तिच्यासमोर क्षितिजने विचार बदलला.
ओके, जाऊया ना. अवनीवर ओझरती नजर टाकून तो श्रावणीला म्हणाला. नक्की ना? मग चल, पण आपण दोघंच. हा, अगं वेड लागलंय का? विल्यम ही सोबत येईल आपल्या. William, let's go, car काढ आपली. हो हो, येस सर, म्हणत तो पुढे आला आणि कारकडे निघाला. तशी श्रावणी त्याच्या जवळ येत त्याला हळूच म्हणाली, अरे त्याला कशाला घेतोयस, आपण दोघंच जाऊया ना प्लीज. अगं तो माझा बॉडीगार्ड आहे, तो मला एकट्याला सोडूच शकत नाही. ए काय रे, बरं मला सांग, समजा तुझं लग्न झालं असेल तर बायको सोबत कुठं फिरायला निघालास तर त्यालाही सोबत घेणार की काय? हो, घ्यावं तर लागेल, सेफ्टी मस्ट असते ग. ईव, किती बोरिंग आहेस रे तू. बर, येते आहेस का, का जायचं कॅन्सल? हो हो हो, चल ना. काय यार तू.
काय रे क्षितिज, विल्यम बस होईल ना, का आणखी कोणाला घ्यायचंय?
ती असं म्हणाली तसं क्षितिजच्या डोक्यात आणखी एक ट्यूब पेटली. अरे हो, घेऊया ना. ए मंजिरी, बाहेर येतेस का जरा? ए तिला कशाला बोलवतोयस? श्रावणी त्याला थांबवत म्हणत होती. तू थांब ग मंजिरी. त्याने पुन्हा आवाज दिला तशी अवनी पुढं आली आणि श्रावणीने मात्र आता डोक्यावर हात मारला. तिच्याकडे काय काम आहे मला बोला. कमरेवर हात ठेवून ती कधी नव्हे ते अगदी समोर येऊन उभी राहिलेली. ते मी तिला सांगेन, कळलं? मंजिरी, मंजिरी. तिच्याकडे दुर्लक्ष करत त्याने पुन्हा मंजिरीला हाक द्यायला सुरुवात केली आणि अवनीला खरं तर आता राग येऊ लागलेला. एवढ्यात मंजिरी बाहेर आली. काय क्षितिज साहेब, बोला ना. मंजिरी, अगं मी त्या डोंगरावरल्या मंदिरात चाललोय, तू येतेस? मी? ती घाबरून अवनीकडे पाहत म्हणाली. ती येणार नाही, इथे काही रिकाम टेकडे लोक राहत नाहीत, तिला कामं आहेत, जा तुम्ही तुमच्या लाडक्या लोकांसोबत. मंजिरी चल ना प्लीज. क्षितिज तिला डोळे मिचकावत अगदी विनवणी करत म्हणाला. ओके, मी आलेच, एक दोनच मिनिट द्या, म्हणत ती आत धावली. मंजू, मंजू, तू जाणार नाहीयेस हा सांगून ठेवते, नाही तर बाबांना सांगेन मी, म्हणत अवनी क्षितिजकडे रागाने पाहत त्यांच्या रूममध्ये पाय आपटत निघून गेली. क्षितिजच्या चेहऱ्यावर अवनीच्या वागण्यासह आताही हसू उमटलेलं. एवढ्यात शेजारी उभी श्रावणी त्याला वळवत म्हणाली,
क्षितिज तिला का घेतो आहेस अरे?
असू दे ग, चांगली मुलगी आहे ती. ए मंजिरी, आम्ही वाट पाहतोय, बाहेर ये पटकन. मंजिरीला आवाज देऊन तो कारकडे आला. आला ते आला, येताच डायरेक्ट विल्यम शेजारची ड्रायव्हिंगची सीट जवळची सीट पकडून तो बसला. अरे मग मी कुठे बसू? क्षितिज. मागून लगेच तिचा आवाज आला. अगं बस ना मागे. मागे का? काही प्रॉब्लेम आहे का मागे? तो बळेच मागे वळून पाहत म्हणाला. नाहीये, असं काही नाहीये. ओके बसते, म्हणत ती तोंड वाकडं करून कारचं मागचं डोर उघडून नाईलाजाने बॅक साईडला बसली. तिला वाटलेलं क्षितिज तिच्या शेजारी बसेल किंवा तो स्वतः ड्रायव्हिंग करेल आणि तिला शेजारी बसवेल, पण यातलं काहीच झालं नव्हतं. एवढ्यात मंजिरी आली आणि कारजवळ येऊन उभी राहिली. कारमध्ये बसायचं हेच तिच्यासाठी अप्रूप होतं. डोअर उघडू का नको करत ती तशीच थांबलेली. अहो बसा ना मंजिरी मॅडम. एक मिनिट, मी तुम्हाला डोअर उघडून देतो, म्हणत विल्यम उतरला आणि त्याने तिला मागचं डोअर उघडून दिलं. तशी ती कारमध्ये बसली आणि विल्यमने ती कारमध्ये बसताच ड्रायव्हिंग सीटवर येत कार स्टार्ट केली.
विल्यम, म्युझिक सुद्धा स्टार्ट कर रे.
क्षितिजने आदेश देताच विल्यमने म्युझिक सिस्टीम सुरू केली. इकडे मंजिरीच्या शेजारी बसावं लागल्याने श्रावणीचं तोंड मात्र पडलेलं. ती काचेतून बाहेर पाहत राहिलेली आणि मंजिरी मात्र कारची राईड पहिल्यांदा अनुभवत होती. ती काचेतून बाहेर पाठीमागे जाणारी झाडं पाहत होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता आणि शब्दांचे अर्थ न कळणारे ते इंग्लिश गाणं पण मनाला भावणारं त्याचं संगीत अर्थात तिच्या मनाला समाधान देऊन जात होतं. क्षितिजच्या आवडत्या कलेक्शनपैकी ते एक गाणं होतं. तो मात्र मागं टेकून डोळे मिटून पडलेला. अवनीच्या चेहऱ्यावरचे मघाचे भाव आठवून त्याच्या गालात गोड स्मित आलेली आणि सोबत हे गाणं होतंच मनाला चिअर करायला. आजचा पार्ट इथं संपलाय.
आजचा पार्ट कसा वाटला?
ते आपल्या कॉमेंट्समधून कळवायला विसरू नका. I am sorry, कथेचे पार्ट यायला थोडा वेळ लागतोय, बट मी आता कंटिन्यू करेल. I am so sorry. Please please please. बघूया पुढच्या भागामध्ये काय होतंय. मंजिरी अशा प्रकारे अवनीचं न ऐकता क्षितिज सोबत गेली आहे तर अवनी तर बरसणार आहे. बघूया पुढच्या भागात काय होतंय आणि तिथे डोंगरावरल्या मंदिरात नक्की काय होणार आहे. श्रावणी तिच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होते का आणखी काही? बघूया पुढच्या भागामध्ये. त्यासाठी ऐकत रहा Unconditional Love, प्रेमाची नवी सुरुवात. कथा आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.